सांगली मिरज आणि कुपवाळ महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या क्षेत्रातील घरपट्टी मध्ये असल्याची माहिती मिळाल्यावर मिरजेतील जिजाऊ चॅरिटेबल संस्था आक्रमक झाली आहे यासाठी मिरजेतील महापालिका कार्यालयात घरपट्टीत कोणतीही वाढ करू नये यासाठी निवेदन देण्यात आले आहे यापूर्वी घराच्या रहिवासी वापर असलेल्या क्षेत्रालाच घरपट्टी आकारणी होत होती पण आता येथून पुढे शौचालय पॅसेस स्वच्छतागृह यालाही कर आकारणी होत आहे ही होणारी वाढ अन्यायकारक असून नागरिकांना यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक भुरदड सोसावा लागणार आहे या माध्यमातून महानगरपालिकेला जरी उत्पन्नात मोठी वाढ होणार असली तरी या व्यतिरिक्त उत्पन्नाचे अनेक साधने महापालिकेस उपलब्ध होऊ शकतात तरी नागरिकांवर अशा प्रकारचा नाहक कराचा बोजा न देता भविष्यात नागरिकांचा रोष वाढू न देण्यासाठी आवश्यक प्रयत्न करावा आणि सदरची घरपट्टीमधील होत असलेली अतिरिक्त वाढ थांबवावी असे निवेदन जिजाऊ चॅरिटेबल संस्थेकडून मिरज महापालिकेत देण्यात आले आहे यावेळी अध्यक्ष धनंजय भिसे मनोज कांबळे जावेद चिकलगार धनंजय हलकर हे उपस्थित होते तर या निवेदनाचा विचार न झाल्यास महानगरपालिकेस जन आंदोलनास सामोरे जावे लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये या वर्षीपासून येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये आतापासून एक सर्वेक्षण चालू केलेलं आहे घरपट्टीचं तर त्या घरपट्टीच्या माध्यमातून सर्वेक्षणच्या माध्यमातून महापालिकेचं उत्पन्न वाढावं त्यासाठी येणाऱ्या ह्या बजेटमध्ये येणाऱ्या ह्या आता बिला म्हणून घरपट्टी वाढवण्यात येणार आहे त्याच घरपट्टी फक्त न वाढवता घरपट्टी बरोबरच आपण जे स्वच्छ स्वच्छता कळं वापरतोय स्वैचालय वापरतोय त्याच्यामध्ये पण त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे आणि त्याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला भरपट्ट भरपट्टीचा मृदूंड पडणार आहे मला महापालिकेला या माध्यमातून जिजाऊ चेटेबल संस्था यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला घरपट्टी वाढवायची असेल तर या वर्षी न वाढवता एक थोडे दिवस थांबावे त्याचबरोबर ह्या घरपट्टीमध्ये आपण रिकामी जागा त्याचबरोबर शौचालय स्वच्छता हे जे काही इन्क्लूड करून घरपट्टी तुम्ही वाढवणारा आहे जी घरपट्टी तुम्ही ताबडतोब न घेता हे रद्द करण्या हा जो निकाल हे काही जे काही तुम्ही प्रस्ताव दाखल केला आहे हा रद्द करण्यात यावा आणि ही घरपट्टी न वाढवता जी पहिल्यापासून ज्या पद्धतीने घरपट्टी तुम्ही घेता तीच घरपट्टी घेण्यात यावी अन्यथा जे काय आता जे काय नागरिक आहे त्यांचा यांच्यामध्ये असंतोषाचं वातावरण महापालिकेच्या माध्यमातून होऊ शकतं त्याचं कारण पण तसंच आहे कारण घरपट्टी आपण ज्या पद्धतीनं भरतोय त्या पद्धतीच्या सुखसोयीच्या सुविधा त्या सुविधा कुठल्याही आपल्याला महापालिकेच्या माध्यमातून मिळत नाहीत त्याचबरोबर महापालिकेला पण मी हे सांगू इच्छितो की आपल्याला जर उत्पन्न जर वाढवायचं असेल तर मिरज शहरामध्ये मिरज शहरामध्ये सांगली शहरामध्ये अशी कितीतरी इतर आपण सोयी उपलब्ध करू शकता ज्या माध्यमातून ज्या माध्यमातून आपण महापालिकेचं उत्पन्न वाढू शकता तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो आयुक्त साहेबांना की आपण येणारी घरपट्टी जी काही वाढवत आहात ती तापडतोपर्यंत करण्यात यावी